राज्यपाल सी.पी. राधाकृष्णन यांनी मुंबईत राजभवन इथं मतदानाचा हक्क बजावला. जनतेनं मोठ्या संख्येनं मतदानाचा हक्क बजावावा असं आवाहन राज्यपालांनी केलं आहे. राज्याचे मुख्य निवडणूक अधिकारी एस. चोक्कलिंगम यांनी मुंबईत कुलाबा इथं मतदानाचा अधिकार बजावला. बृहन्मुंबई महानगरपालिका आयुक्त आणि जिल्हा निवडणूक अधिकारी भूषण गगराणी यांनीही मतदानाचा अधिकार बजावला आहे. महायुतीचे वांद्रे पश्चिमचे उमेदवार ॲडव्होकेट आशिष शेलार यांनी वांद्रे इथं सकाळी मतदान केलं. आरबीआयचे गव्हर्नर शक्तिकांत दास यांनीही सपत्नीक मतदानाचा हक्क बजावला आहे. महायुतीच्या मुंबादेवीच्या उमेदवार शायना एनसी यांनीही मतदान केलं आहे. केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांनीही मुंबईत मतदानाचा हक्क बजावला आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि मानखुर्द इथून निवडणूक रिंगणात उतरलेले नवाब मलिक यांनी मुंबईत मतदान केलं. वांद्रे पूर्व इथले राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार झिशान सिद्दीकी यांनीही मतदान केलं आहे. ज्येष्ठ भाजपा नेते राम नाईक यांनी मुंबईत गोरेगाव इथं मतदानाचा हक्क बजावला आहे.